देशभरातील पोलीस आणि निमलष्करी दलातील खेळाडूंचा सहभाग असलेल्या बहात्तराव्या अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धांचे आयोजन नागपुरात सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीत होणार आहे. Volleyball, handball, basketball, table tennis, sepak takraw आणि योगासन अशा सहा प्रकारात महिला व पुरुष गटात होणाऱ्या या स्पर्धेत सदतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील दोन हजार एकशे चौपन्न खेळाडू सहभागी होतील. त्यात महाराष्ट्राचे एकशे शहाण्णव खेळाडू असतील, अशी माहिती नागपूरचे पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र सिंगल यांनी शुक्रवारी दिली. ते म्हणाले, नागपुरात पहिल्यांदा आयोजन होत आहे.
Thank you so much. आप सबसे रिक्वेस्ट आहे की प्लीज जॉईन पॉप्युलर आहे गेम की आपण ही क्रीडा संकुल मानकापूरला घेणार आहे.
एक एकोणऐंशीवी पोलीस क्रीडा स्पर्धा जालंधर येथे झाली होती. व्हॉलीबॉल क्लस्टरनुसार एकूण सहा खेळांचे आयोजन होणार असून, त्यात एक हजार चारशे एक्क्याण्णव पुरुष आणि सहाशे त्रेसष्ट महिला खेळाडूंमध्ये पदकासाठी चुरस गाजणार आहे.
तर ह्याच्यात टीम्स आणि खेळाडू येणार आहेत आणि त्यांची सगळी व्यवस्था आणि त्यांचे खर्च वाईज आणि त्यांची आपण कुठे कुठे त्यांची व्यवस्था केलेली आहे हे आपण सरांना सांगितलं परंतु आपले इकडचे जे नागरिक आहेत त्यांची माहितीसाठी आज विनंती करतोय की आपण आपल्या यात्रेने आपण लोकांपर्यंत पोचतो, लोकांपर्यंत पोचेल आणि स्पेशली जे आपले युवा मंडळी असतील किंवा इतर लोक आहेत ते जर आले त्यांना पण एक इन्स्पिरेशन मिळेल की आपल्या शहरामध्ये असं होत आहे.
सहभागी खेळाडूंमध्ये देशासाठी देदीप्यमान कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचाही विविध राज्य संघात समावेश असेल. विजेत्या संघांना चषक, खेळाडूंना सुवर्ण, रौप्य तसेच कांस्यपदक दिले जाणार आहे. व्हॉलीबॉल तसेच हँडबॉलचे दोन्ही गटातील सामने पोलीस मुख्यालय मैदान, योगासन पोलीस मुख्यालयाच्या अलंकार सभागृहात तर टेबल टेनिस आणि सेपक टँकर्स टँकरा सामने विभागीय क्रीडा संकुल मानकापूर येथे होणार आहेत.
तसेच या गेम्समध्ये आपले भारताच्या जे रिप्रेझेंटेशन आहे एशियामध्ये, कॉमनवेल्थमध्ये किंवा ऑलिम्पिक्समध्ये ज्यांनी केलेले असे खेळाडू पण याच्यात येणार आहे.
पुरुषांचे बास्केटबॉल सामने शिवाजीनगर बास्केटबॉल क्लब धरमपेठ तर महिलांचे सामने राष्ट्रीय तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ मैदानावरील कोर्टवर होतील. स्पर्धेचे उद्घाटन एकोणतीस फेब्रुवारीला दुपारी चार वाजता गृह विभागाच्या अप्पर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या हस्ते होईल.
आणि आपले मध्ये सचिन त्यानंतर आपल्याला सेपक टॅक्रा हे आपण नेहमी इथे खेळतो, ॲट इंटरनॅशनल लेवल पण आपण जिंकतो आणि याच्या विषयी देखील त्याची ते हे खेळाडू पहिलं एक आहे नॅशनल आणि इंटरनॅशनल.
स्पर्धेचा समारोप दोन मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता पोलीस मुख्यालय येथे होईल. गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असल्याचे सिंगल यांनी सांगितले. यावेळी सहपोलीस आयुक्त अश्वती दोर्जे मॅडम, आयोजन सचिव व अप्पर पोलीस आयुक्त संजय पाटील, पोलीस दलातील क्रीडा अधिकारी स्नेहा कर्नाळे उपस्थित होते.
मग हे गेम काय आहे, कसे ते खेळतात, एक नवीन आपल्याला इथे दिसायला मिळेल आणि चांगले खेळाडू कसे टीम कसे रीतीने खेळतात आणि कसे डिसिप्लिन्ड फोर्सेस जे आहेत ते कसे म्हणजे एक त्यांचे काम जो आहे युनिफॉर्ममध्ये ते करतात, परंतु जर खेळ आले तर त्या खेळामध्ये कसे ते पार्टिसिपेट करतात, ते कसे स्पर्धा जिंकण्यासाठी हे करतात.
ते सगळं आहे. तसेच ज्याचे आपण लोगोज तयार केले आहे, तो लोगो आपण बघू शकता, तो आमचा लोगो आहे. तसेच त्याच्यासाठी आपण बाकीचे जे साहित्य वगैरे आहे ते आमची तयारी झालेली आहे. आणि हे आपला हे मास्केट जे आपण तयार केलेला आहे तो आहे. इथे दिसतोय का? नाही ना, ते मागे हां, हे आपला मास्केट आहे. तर याचे स्पेशली आपण डिझाईन केलेलं आहे हे की आपले नागपूरमध्ये गेम होत आहे, तर संत्रा जो इथं इकडचा पॉप्युलर आहे तो. ह्याप्रमाणे ते सगळे जे येणार आहेत त्यांच्यासाठी मेडल्स, ट्रॉफीज, सर्टिफिकेट्स आणि इतर जे साहित्य ते पण आपल्याला सेंट्रल.